हाय फ्रेंड्स, आज आहे संडे आणि संडे स्पेशल माझ्याकडे माझ्या ननंद आलेल्या आहेत, रोहिणी ताई. आणि आज आपण आखाड स्पेशल मटण बनवणार आहोत. मटण रस्सा, मटण सुक्कं आणि पुलाव. सो मी त्याची रेसिपी तुम्हाला आज शेअर करत आहे. सो चला आपण रेसिपीकडे वळूयात.
सर्वप्रथम आपण जिरे मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण तीळ मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत. खूप छान पद्धतीने आपण असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. मग आपण खोबरे घेतलेले आहे, ते सुद्धा मंद आचेवरती भाजून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडेसे आपण तेल ॲड करायचे आहे. पण मटण घेतलेले आहे, धुवून स्वच्छ चिरून घेतलेले आहे, त्याला मीठ लावलेले आहे. मग आपण घेतलेला आहे अद्रक, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि पुदिना. पुदिना मी थोडा जास्त प्रमाणामध्ये वापरलेला आहे, कारण त्याच्यामुळे टेस्ट छान येते म्हणून. या सगळ्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी कांदासुद्धा भाजून वाटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण एक तेला पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यात खडा मसाला टाकलेला आहे. खडा मसाल्यामध्ये मी आपण ही चटणी टाकलेली आहे. मी कोल्हापूरची चटणी आम्ही जी घरी बनवतो तो मसाला आहे आमचा हा. मग हे आपण वाटण घेतलेलं आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर, टमॅटोचं, ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. छान बारीक गॅसवरती आपण हे भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ह्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत जे मटण शिजवून आपण घेतलेलं आहे ते मटणाच्या फोडी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. बघा किती छान दिसत आहे हे. मी मटणाच्या फोडी ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. मटणाच्या फोडी ह्याच्यामध्ये मी ॲड केल्यानंतर मी थोडासा कांदा तळून घेतलेला आहे आणि तो थोडासा मिक्सरला मी फिरवलेला आहे, तो मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. बघा मटणाच्या फोडी मी सगळ्या ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. छान एकजीव केल्यानंतर त्याच्यामध्ये मी जो काही कांदा जो वाटून घेतलेला होता हा आहे तो कांदा, आणि हा कांदा मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. कांदा ॲड केल्यानंतर जे आपण सुक्कं खोबरं वाटून घेतलेलं होतं ते खोबरं मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे सगळं एकजीव करणार आहे. त्याच्यानंतर मी एका साईडला थोडंसं तेल गरम करून त्याच्यामध्ये मटण मसाला टाकणार आहे. हा मटण मसाला टाकल्यानंतर त्याला एक छान वरण असा एक नवीन तडका देणार आहे आणि हा तडका त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे.
तडका याच्यामध्ये ॲड केल्यानंतर सगळ्यात शेवटी मी ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे, कारण मी पहिल्यांदा सुरुवातीला त्याच्यामध्ये मटण शिजताना मीठ घातलेलं होतं, म्हणून मी थोडंसं बघून नंतर थोडंसं मीठ घालणार आहे. अशा प्रकारे आपलं चिक मटण सुक्कं रेडी आहे. छान मंद गॅसवरती त्याला एक वाफ येऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर मी बनवणार आहे मटणाचा रस्सा. त्याच्यामध्ये मी पातेल्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी चटणी टाकत आहे. त्याच्यामध्ये मी गरम मसाल्याचा जास्त यूज नाही करणार आहे. खडा मसाला मी फक्त त्याच्यामध्ये तमालपत्र म्हणून टाकणार आहे, दुसरा मी नाही टाकत आहे, कारण मला हा नॉर्मल रस्सा बनवायचा आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीर टोमॅटोचं वाटण टाकत आहे. हाही मसाला असा छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याला मस्तपैकी तेल सुटत आहे. छान मंद आचेवरती हे परतून घ्यायचे आहे. हे परतून घेतल्यानंतर मी थोडंसं ओलं खोबरं होतं ते जरा भाजून वाटून घेतलेलं आहे, हे ह्याच्यामध्ये मी ॲड करत आहे. बघा, हे सुद्धा ओलं खोबरं मी ह्याच्यामध्ये छानपैकी भाजून घेतलेलं आहे. छान भाजायचं आहे हे, ह्याची एक वेगळीच टेस्ट ह्याला येते. ह्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये जे आपण मटण शिजवलेलं होतं त्याचा जे आळणी पाणी आहे मटणाचं, हे मी ह्याच्या रस्स्यामध्ये टाकणार आहे. बघा किती छान दिसतंय ते. आपण जो मसाला भाजतो याच्यावरती आपल्या मटणाची टेस्ट असते. आपण हा मसाला कितपत प्रमाणामध्ये भाजतो आणि कसा व्यवस्थित भाजतो बारीक गॅसवरती, त्याच्यानंतरच त्याला चव येते. ह्याच्यामध्ये मी थोडंसं सुकं खोबरं सुद्धा ॲड केलेलं आहे, जे भाजून मी वाटून घेतलेलं होतं ते खोबरं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. मीठ ॲड केलेलं आहे मी ह्याच्यामध्ये वरून. आणि ह्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये वाटून घेतलेलं जिरा आणि तीळ जे होतं त्याची पेस्ट टाकणार आहे. मी थोडासा कांदा सुद्धा ह्याच्यामध्ये भाजून वाटून घेतलेला आहे, तो पण मी ह्याच्यामध्ये ह्याच्यानंतर ॲड करून टाकणार आहे. आणि अशा प्रकारे माझा मटणाचा रस्सा सुद्धा रेडी आहे. आणि ह्या मटणाच्या रश्श्याला मस्तपैकी एक मोठ्या गॅसवरती उकळी आणायची आहे. त्याच्यानंतर बारीक गॅसवरती पाच मिनिटं ह्याला शिजून द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला मटणाचा रस्सा बघा किती छान उकळत आहे आणि माझ्या मटणाचा रस्सा सुद्धा रेडी झालेला आहे.
यानंतर आपण आहे पुलाव करणार आहोत. मी एका कुकरमध्ये थोडंसं तूप टाकत आहे. मी थोडंसं तूप आणि थोडंसं तेल ॲड करते ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर मी ह्याच्यामध्ये खडा मसाला घालणार आहे. खडा मसाल्यामध्ये मी त्याच्यामध्ये तमालपत्र घालणार आहे. तमालपत्र, दालचिनी, चक्रफूल आणि मी विलायची घालणार आहे आणि एक दोनच लवंगा घालणार आहे. त्याच्यानंतर मी जे सुकं मटण जे होतं ते नुसतं काढून ठेवलेलं होतं, चिरून घेतलेलं आहे. ते मटण धु चिरून स्वच्छ धुवून मी मटण जे आहे ते ह्याच्यामध्ये तेलामध्ये नुसतं मटण फ्राय करणार आहे. छानपैकी मटण ह्याच्यामध्ये मी तेलामध्ये फ्राय करणार आहे. मटण तेलामध्ये फ्राय केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना यांचं जे वाटण आहे ते मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. बघा किती छान दिसत आहे. याच्यामध्ये मी थोडीशी दोन मिरचीसुद्धा घालत आहे. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत अख्ख्या. चवीपुरसाठी मी ह्या मिरच्या घालणार आहे, कारण मी ह्याच्यामध्ये कुठलंही तिखट वगैरे ॲड करणार नाही आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये वाटण घातलेलं आहे. हे वाटण पण छानपैकी भाजून घ्यायचं आहे. मटण आपण तेलामध्ये जे परततो त्याच्यावरती मटण पण लवकर शिजून हो मज शिजते. ह्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट घालणार आहे. अजून छान परतून घ्यायचं आहे. सर्वच सर्व मिश्रण एकत्र आपण परतायचं आहे. ह्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडे मीठ घातलेले आहे आणि मग मी ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि हे तांदूळ ह्याच्यामध्ये घालून मी परतणार आहे. तांदूळ थोडासा आपण ह्या मिश्रणामध्ये छानपैकी जरा भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर ह्याच्या ह्याच मिश्रणामध्ये मी गरम केलेले पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. गरम केलेल्या पाणी जर ह्याच्यामध्ये घातले तर ह्याची टेस्ट बिघडत नाही. अशा प्रकारे माझा भात सुद्धा रेडी आहे आणि हे आहे
माझे मटणाचे ताट रेडी आहे.